नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सुरेश भाऊसो पाटील कुपवाड, आरामाळा, आरामाळ्यात राहायला आहे.
हं. हां. हां. तर अ, तुम्हाला कोणता त्रास होता?
जवळजवळ वीस वर्ष झाली ही गुडघ्याचा प्रॉब्लेम. सुरुवातीला उजवा गुडघा फार दुखत होता.
हं.
नंतर ही प्रेशर ह्या गुडघ्यावर पडल्यामुळे हा पण दुखायला लागला.
हं.
आणि हे दुसरी गोळ्या औषधं बरोच बरेचशा ठिकाणी मी घेतली, पोड अमुक तमुक कोण त्यानं काय कमी झालं नाही.
हं.
या डॉक्टरने जे आज सक्सेस सारखं दिले ते पंधरा दिवसात मला फरक पडला.
हं. हं.
बाकी जेवायला बसणे मांडी घालून किंवा झोप येणे, ते झोप व्यवस्थित लागायला.
हं.
आणि आता सरळ मी ड्युटीला कामाला जातो, शेतात काम करतो.
हं. तर तुम्ही सायकलवर पण प्रवास करताय ना?
सायकलवरच प्रवास आहे.
अगोदर सायकलवर बसा येत नव्हतं.
सायकल फार त्रास होतो, टेकड चढायला म्हणजे त्रास होत होता.
हं. हं.
चालत जाणे, मग टेकड चढवणे.
हं.
आता काय टेकड काही छोटे असले तर मी चढवून मी सायकल हाणतोय.
हां. म्हणजे वीस वर्षाचा तुमचा प्रश्न सुटलेला आहे.
वीस वर्षाच्या अगोदर थोडं थोडं जास्तच वाढत वाढत गेलं आता.
हां, हां. ठीक. आता म्हणजे औषध एक महिनाभर तुम्ही घेताय, त्या महिनाभरामध्ये ब-
हे महिन्याभरात औषध ना एकदम क्लिअर झाले. मी काम करतोय, ड्युटीला जातोय मी आणि शेतात देखील काम करू शकतो आता.
हं. हं. म्हणजे पूर्णपणे आता औषधाविषयी समाधानी आहे तुम्ही?
पूर्ण पूर्ण महिन्यात क्लिअर झालेलं आहे.
हं, हं. ठीक.